मी सलगरताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं करावं नमस्कार आज या ठिकाणी देशाचे नेते देशाचे बाहुबली अष्टवधानी आदणे पवार साहेब आमचे प्रांताध्यक्ष आमचे नेते आदणे जयंत पाटील साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आज रोहिणीताई म्हणाल्या तसं अत्यंत ऐतिहासिक दिवस आहे एका मुलीला हरवण्यासाठी एका मुलीला हरवण्यासाठी सगळ्यांची फौज एकत्र जमलेली आहे ती स्त्री कोणाची तरी मुलगी आहे कोणाची तरी बहीण आहे परंतु आघळ पगळ स्टेटमेंट करणारे लोक आहेत ज्यांच्या पाया खालची जमीन जयंत पाटील साहेब हदरलेली आहे म्हणून त्यांना द्रौपदी आठवते पण मला सांगायचं आहे ही निवडणूक फक्त सुप्रियाताई सुळे किंवा दंगेकर साहेब किंवा तुमचा आमचा लाडका अमोलदादा यांची नसून महाराष्ट्राच्या अस्मितेची ही लढाई आहे आणि तुम्ही प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे ही लढाई आपल्याला जिंकायची आहे आज आपण कुठलेही आयुध वापरत नाहीत न दादागिरी न कोणालाही दमदाटी नाही ही, दम ही उत्स्फूर्त जनता आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमाला आदरणीय सुप्रिया ताईंच काम मला आवर्जून सांगायचंय मी त्यांची कार्यकर्ता जरी असली तरी ताई वर, वर सुप्रिया ताई फक्त पवार साहेबांची मुलगी म्हणून निवडणूक लढवत नाहीयेत स्वतःच काम आहे आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मी पाहते वस्तीवर जाऊन हात जोडून काम करणारा पंधरा वर्ष महासंसद रत्न म्हणून काम केलेला सुप्रिया ताई यांचा फॉर्म भरताना मला आवर्जून सांगायचंय की ताई नेहमीच शबरीची थट्टा झालेली आहे प्रत्येक महाभारत असू देत रामायण असू देत सीते लाच परीक्षा द्यावी लागते आणि आदरणीय पवार साहेबांची एकटी मुलगी म्हणून त्यांना मुलगा नाही आहे ना, ना। मुलगा नाही म्हणून त्यांची केली जाते की सुप्रिया ताईंसाठी मैदानात का नाही आहो मैदानात तू मी अविवाहित मुलगी आहे मी माझ्या वडिलांच्या घरी राहते आणि माझं असं मत आहे इथं जेवढ्या भगिनी उभे ताई ह्या सगळ्या भगिन्यांचा वडिलांच्या आई आईच्या घरात अधिकार असतो असतो नसतो हात तुंचा करून सांगा मला या लोकांना ताई। या लोकांना धडा शिकवण्याची ही धर्माची लढाई आहे माफ करा सून विरोध सुनेत्राताई पवार माझ्या गावचे उस्मानाबाद धाराशिव मला त्यांचा नितांत आदर आहे परंतु मी यावेळेस धर्माच्या बाजून आहे लक्षात घ्या भीष्म पितामा खूप मोठे होते परंतु त्यांचं चुकलं काय माहितीये ते चुकीच्या बाजूने उभे होते द्रौपदीचं वस्त्र हरण होता पाच पांडव आणि ती द्रौपदी आणि श्रीकृष्ण त्यांनी ठरवलं की हे धर्म हे युद्ध हे नैतिक त्यांनी जिंकायचं आज पवार साहेबांना एकटं तुम्ही अरे पण मी नेहमी शेर बुडा बी हो जाय तो शिकार करना नाही छोडता टायगर इज बॅक तेरे हर एक वार का पलटवार तिथं बसलेले आहेत स्टेजवर नाही तरी सुद्धा आम्हाला स्फूर्ती मिळते आदरणीय जयंत पाटील साहेब मी, मी भंडारा गोंदियाला गेले होते मला चुल्हाड नावाच्या गावामध्ये एक म्हातारी आजी एकोणसत्तर सत्तर, सत्तर वर्षाची मला हिंदी मध्ये बोलल्या त्या की देखो शरद पवार आहे ना मी म्हणला हा तो वो बंदा जो है बस वही नेता है बोले उसके साथ ही हम सब काम करेंगे यहाँ पे कौन यहाँ पे चिन्ह है पंजा आहे तरी सुद्धा पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे पुणेकरांनू ही माती स्वराज्याच्या भूमीचे छत्रपती शिवरायांचे आणि याच मातीत ठिणगी टाकण्याचं काम क्रांती ज्योती सावित्रीबाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मातीला पदस्पर्श आहे ही नैतिक तिची लढाई ननंद भाऊदाई वर्ण वर अजित दादा उमेदवार नाहीत जे दादा सगळ्याला घरात बसवतो तुला औंदा दाखवतो तुला पुन्हा दाखवतो दादा यावेळी जनताच तुम्हाला दाखवणार आहे ठरले जनतेने ठरवलेलं आहे दाखवायचं का दाखवायचं मला त्यांचाही आदर आहे परंतु तुम्ही चुकलात आणि महाराष्ट्राची जनता चुकला की ठोकते ही परंपरा आहे कारण या ठिकाणी एक गरीब कष्ट करू दंगेकर साहेबांना कोणते दादा दा पाटील मल्ल मातीतले कोल्हापूरच्या मातीतले अरे कोल्हापूर म्हणजे वारसा आहे कुस्ती पैलवानांचा हा पट्ट्या एका महिलेच्या मतदारसंघात डल्ला मारतो अरे डल्ला मारणारे तुम्ही दम नाही तुमच्या मध्ये त्या मेधाताई भाजपाच्या कष्टकरी आहेत असू द्या परंतु हा माणूस डल्ला मारतो आम्ही पुण्यामध्ये येऊन सांगतात की आम्हाला शरद पवारांना हरवायचंय अरे बेटे तुमने अभि देखा क्या आहे तेरे हर एक वार का पलटवार शरद पवार हे तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सुप्रिया ताई निवडून येणार त्या लेखीच कष्ट आहे प्रत्येक वेळेस लेकीला का कोपऱ्यात टाकतो वडील म्हातारे झालेत म्हणून जनता म्हातारी झालेली नाहीये जनतेने ठरवलेलं आहे औंदा गद्दारांना आसमान दाखवायचंय हे ठरलेलं आहे त्यामुळे इथं नारा मला ऐकायला तरुणांनु काय म्हणतात पुणेकर निवडून येणार आणि अमोल कोल्हे दादा दादाच्या माग जनतेची आहे तो वतनावर पाणी सोडलं परंतु गद्दारी केली नाही त्यामुळे मला अभिमान आहे की मी पवार साहेबांच्या पक्षात काम करते त्यांच्या मुलीच्या नेतृत्वात काम करते आमचा पक्ष कष्टकरी इमानदार लोकांचा आहे एकच सांगेन तुम देखना आखो से ताई दादा और दंगे कर आएगा लाखों से जय हिंद जय महाराज थैंक यू व्यासपीठावर उपस्थित आपले डॉक्टर अमोल कोल्हे त्याचबरोबर सीएलपी लीडर मानेने बाळासाहेब थोरात साहेब संजय जी जगताप त्याचबरोबर शिवसेनेचे नेते सचिन जी आहीर साहेब यांचे व्यासपीठावर आगमन हे टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी त्यांचे स्वागत करायचं